आज या ठिकाणी मुलांनो आपल्या जीवन साधना फाउंडेशन संचलित प्राजक्ता मतिमंद निवासी विद्यालयात आज परवाच महात्मा फुले क्रांतीवीर क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आपण साजरी केली. आज महामानव भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची या ठिकाणी जयंती साजरी केली. तर या महामानव मानवांबद्दल बोलायचं झालं तर आपले आपला देश ज्यावेळेस म्हणजे स्वतंत्र नव्हता त्यावेळेस बऱ्याच गोष्टीचं आपल्याला बंधन होतं. या बंधनातून मुक्त करण्यासाठी या थोर समाजसेवकांनी आपल्याला खूप मोठी अशी मदत केलेली आहे. मुलींना शिक्षण असेल आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे स्वातंत्र्य कसं टिकून राहील यासाठी विशेष असे कायदे पंडित ज्यांनी सर्व कायद्यांचं म्हणजे अभ्यास केला, अठरा अठरा तास आपले जे चोवीस तास असतात त्यातले अठरा अठरा तास अभ्यास करून त्या ठिकाणी खूप मोठा अभ्यास केला आणि त्यांनी सर्व भारतीय घटना जी आहे ती घटना ज्या महामानवांनी लिहिली असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. त्यांच्यामुळं आपल्या सर्वांना एक कायदा सुव्यवस्था या ठिकाणी निर प्राप्त झालेला आहे. त्यामुळं आपण आज ताटमानेनं या ठिकाणी जगतोय, सगळ्यांना शिक्षण मिळतंय आणि त्यामुळं आपण प्रगती करतोय. आपल्या या समाजात या व्यक्तींना खूप मोठं असं स्थान असतं, कारण यांच्यामुळंच आपण या या ठिकाणी पोहोचलो आहेत. हा, तर या अशा महामानवांना आपल्या सर्वांकडून विनम्र असं अभिवादन आणि आपणा सर्वांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. बोलता
बोला तुम्हीच तुम्ही.
अशा या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी राजेशजी मोरे सर, आदरणीय राजेशजी मोरे सर यांचे चिरंजीव मंदार सर या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सर्व शाळेतल्या मुलांना, कर्मचाऱ्यांना, उपस्थित सर्वांना या ठिकाणी स्नेहभोजन छान असं जयंतीनिमित्त या ठिकाणी आहे. तर आपल्या सर्वांनी या जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. हा हा.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चोवीस चौतीसवी जयंती निमित्त कोटी कोटी प्रणाम. अ, आज अ, म्हणजे मी जयंतीनिमित्त बाहेर जाणार होतो जरा, मला म्हणजे मुंबईला जायचं होतं जयंतीला, पण वडिलांनी मला दुसरं हे सांगितलं की जयंतीला जाण्यापेक्षा थोडं काहीतरी कर म्हणून. तर मग मी पप्पांनी चार ऑप्शन दिले ते माझ्याकडं की अं, मला हा बेटर वाटला ऑप्शन की जयंतीला अन्नदान करायचं, धम्मदान करायचं. त्यामुळं मी आजचा निर्णय हा घेतला की जयंतीनिमित्त अन्नदान करायचं.